वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरुवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. श्री मार्तंडाय नमः. तराणे जयाची असे जन्मभूमी, श्री दत्त उपासना नित्य नेमी, गुरु वासुदेवे कृपा पूर्ण केली, नमस्कार नानांस माझा त्रिकाळी. श्री मार्तंड उर्फ श्री नाना महाराज तराणेकर म्हणजे श्रीमद वासुदेवानंद सरस्वती महाराजांचे एकनिष्ठ शिष्य, ईश्वराची अपूर्व कृपा लाभलेले, सूर्याप्रमाणे तेजस्वी असे अधिकारी सिद्ध पुरुष. त्यांच्या रूपाने जणू श्री एकनाथ महाराजच प्रत्यक्ष या भूतलावर अवतरले. कर्म, उपासना, ज्ञान यांचा समन्वय साधून त्यांनी अवघा संसार मोक्षमय केला. आपल्या भक्तांचा ऐहिक आणि पारमार्थिक उद्धार घडवून आणला. शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज यांच्या प्रेरणेने आणि कृपाशीर्वादाने प्राध्यापक डॉक्टर श्री विजय माधव पागे यांनी श्री नाना महाराज तराणेकर यांच्यावर अत्यंत रसाळ ओवीबद्ध असा ग्रंथ लिहिला, तोच हा श्री मार्तंड महिमा. अथ प्रथमोऽध्यायः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वतै नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती गुरुदेवाय नमः. श्री गजानन सद्गुरुनाथाय नमः. ओम नमोजी वेदरूपा अपारा अगोचरा अरूपा अनाद्यनंत चैतन्य स्वरूपा सद्गुरुनाथा गजानना. अव्यक्तातील निरंगपण टाकुनी धरिलेस रूप सगुण, आम्हा लेकुरांचे अजाणपण निवटोनी निजरूपी न्यावया. सच्चिदानंद आनंदकंदा मोक्ष ज्ञानाच्या मकरंदा, आपुलिया चरणारविंदा लपविलेस तू गणराया. तू सकळ मंगलांचे माहेर, निश्रेयसाचे महाद्वार, सकळारंभी चराचर आठवी ती तुझ अनन्यपणे. तू कल्पवृक्षाचा कृपा मोहर, सकळ विद्यांचे आगर, अनंत वेदांचा गंभीर तुझ्या चरणी विसावला. तुझ्या स्तुतीचे पवाडे गाता झाले वेद वेडे, तेथे मी हे उणे वाकुडे काय बोलू मंगलमूर्ते. तू मांगल्याची अथांग गंगा, तुझ्या पात्री नावनी श्रीरंगा, तुलाच अर्पिन ओंजळ अर्घ्या तुझ्याच पावन जळाची.
तू शब्दब्रह्माचा तेजोराशी, ओवाळीन तुला आरतीसी, चिमुकल्या हृदय निरांजनेसी लावूनिया सद्भावे. वंदुनिया साष्टांग भावे विनवितो हृदयी बैसावे, लेखनी माझ्या दरवळावे चिंतामणी रूप तुझे. आता वंदिन विश्वंभरा, आदी जननी ओंकारपरा, प्रतिभा प्रज्ञा ऋतंभरा, हंसवाहिनी वाग्जननी. तुझ्या विलासे वाक चातुर्ये विश्वचित सौंदर्य विनटले, वीणानादे मोहरले चराचर सकळ. विवेक हंसावरी विसावली, सात्विक स्फटिकाची माला करी, ओंकार नादे झंकारली चतुर्थी वाणी मूर्तमती. वाहुनी माझे हृदय कमल विनवितो व्हावे करुणा कोमल. अंबिके आले अजाण बाळ अनन्य शरण चरणांवरी. आता फुलवावी कृपावेल, त्यातून उमलावे शब्द कोमल. संत चरणी परम निर्मळ ओंजळ त्यांची वाहीन मी. श्रीमंत माझे पूर्व प्राक्तन जेणे लाधले संत चरण, त्या कुळीचे स्मरतो ऋण मनी आठवणी कुळदेवांसी. श्री लक्ष्मी रमणा व्यंकटेशा, जगदात्मा तू जगदीशा, कुलस्वामी श्रीनिवासा राखीसी आपुल्या लेकुरांना. तुळजा पुरवासिनी जगन्माते, अंबे अपर्णे कुलदेवते, भवभयहारिणी कृपा सरिते, माथा माझा चरणी तुझ्या. उदोकारे गर्जती सकळ, तुझला भवानी चामुंडा मंडळ, आनंदाने नाचे भक्त कोळ, कवडी माळ मिरवनिया. जननी जनकांचे पवित्र चरणी ठेवनी मस्तक त्रिकाल वंदनी, गातो त्यांचे आशीर्वचनी गुरुरायाचे गहन रूप. माझ्या तीर्थरूपांचे श्री गुरुदेव, दत्तरूप श्रीमद वासुदेव, माझ्या सकळ वैभवाची ठेव स्वामीराया तुझ वंदितो. आठवीन आता पाय, सकळ संत माझी माय, चौफाळूनी पसरीन हृदय पाऊली तुमच्या. निश्चळ निवृत्ती ज्ञानदेवा, सोपान मुक्ताबाई नामदेवा, गोरोबा चोखोबा चांगदेवा, अत्री जनार्दना एकनाथा. भक्तांची जननी जनाबाई, तुकोबा माझी अभंग आई, रामदास गुरु वेणाबाई, सांभाळावे लेकुराला. सकळ संतांना, सिद्धांना, मुनिजनांना, भक्तांना अनन्य माझी वंदना साष्टांग भावे करोनिया. तुमच्या कृपेनेच येऊनी धीर, बोलेन मायबापा चार बोल. येरवी अज्ञान गर्ती खोल, विवेकहीन पडलो मी. बालपणापासून धरिला एकची हेत अंतःकरणाला, हृदयी बैसवावे निर्मळा साधू चरणा अमृतमय. या ध्यासापोटी वाढली अंतरी संत भक्ती दृढावली. गजाननाला दया आली दासाची या. त्या शेगाव ग्रामीचे सावळे योगी रायाचे रूप हृदयी ठसले, त्यातून ऐहिक जिणे विकासले आजवेरी. गजाननांच्या कृपेने घडली अनेक संत दर्शने, जेणे हृदया लेवविले लेणे परमानंदाचे.
काही पूर्वसुकृताचे देणे म्हणून घडले उज्जैनी येणे. जेथ दृष्टीस पडली पुण्यचरणे सद्गुरु स्वरूप नानांची. एका पावन गुरुवासरी मूर्ती नानांची लोचना दिसली आणि हृदय संपुटी विसावली आनंद मुद्रा. क्षणार्धात अंतर मावळले, भेदाचे अडसर उडाले, गजानन स्वरूपात पाहिले मार्तंड रूपा. साधू भासती वेगा आले, परी ते स्वरूपांती एकले, हे समर्थ वचन आठवले, उकलिले हृदय नानांजवळी. त्या दिवसापासून नित्य मार्तंड चरण आठवणी ध्यानी आणावे प्रातस्मरणी, हाची माझा नित्यक्रम. अगाध लीला दैवाची, इच्छा कैसी गुरुरायाची, कथा गावी मार्तंडाची, प्रेरणा दिधली चित्ताला. पर हे कैसे घडावे या चिंते हृदयी झुरावे, दारिद्र्याचे जिरावे हे अवघे मनातची. वाटे संत चरित्रा गावे, हे सामर्थ्य तुझं कैसे यावे. तू दुर्बळा अजाणा बडबडावे, अपूर्ण ज्ञान जगतातले. श्रीधर महिपती दास गुणुनी गायली गोड संतकथा पावनी, त्या वाघ जान्हवीमध्ये नावनी पवित्र झाली कुळे आमुची. माझ्या हृदयची आर्त विनवणी ऐकतील का संत कोणी, भिजेल का नित्यवाणी त्यांच्या गुणानुवादे कधी. त्या अवघ्या संत कवींना होती माझी सदैव याचना, याल का हो माझ्या लेखना चरित्र होनी एखादे. माझा गुरुराज कृपाळू केवळ, त्याने आणविली ही सुयोग सुवेळ, मार्तंड चरित अद्भुत सोजवळ माझ्या मुखे गावयाची. ठेवून या पावलावरती विनम्र माथा केली विनंती, हे मार्तंडा श्री गुरुमूर्ती, चरित्र वदवावे आपुले कृपे, आपुले आपणची वदाल, मी तो केवळ निमित्त होईल. जैसे सांगाल तैसे लिहिल, लेखणीचे भाग्य माझे. गुरुकथेची नाव करी आमुच्या द्यावी भवसागरी, सुखे जावया पैल तेरी चरणस्मरणे. आता परिसावी पुण्यकथा नानांची पावन जीवनगाथा, एकाग्र करोनिया चित्ता पाय त्यांचे स्मरावे हो. होळकरांच्या राज्यांतरी तराणे गाव निर्धारी, तेथ उगवले मार्तंड रावळी, भक्तांचे भाग्य उजाडले. आम्हा अजाण लेकराला तारावयासी अवतार घेतला तराणे ग्रामी दत्त दयाळा कृपावंत होऊन या. अत्री अनुसुयेच्या नंदना दत्तात्रेया त्रिवदना, श्रीपाद श्री वल्लभ योगी राणा श्री नृसिंह सरस्वते, तुम्ही प्रगटला अक्कलकोटी स्वामी समर्थ होऊनी मठी. माणिक प्रभूंचे भेटी आपुले एकपण दाविले प्रभो तुम्ही. तीच चितकळा साईनाथा तुम्ही दाविली त्रिजगता, श्रीमद वासुदेवानंद स्वामी विख्याता तुमचीच काया त्रयमूर्ते. सकळ योगियांचा तू राव दिधली आत्मकळेची खेव, नानांचे रूपी विसावली ठेव दत्तमूर्ते दिगंबरा. पैठणास शोभावे एकनाथ तैसे तराणेसी मार्तंडनाथ, होऊनी भक्तांची करुणा मूर्त नाना मूर्तीत साठली जणू.
श्री गुरु घराण्याची परंपरा मुद्दाम वर्णिली मनोहरा, श्री वासुदेवानंद स्वामी सोयरा गुरु माऊली नानांची. या तराण्यासी धर्माधिकारी शंकरशास्त्री प्रख्यात बाहेरी, विद्वान विरागी सदाचारी तीर्थरूप नानांचे. सात पूर्वजांपासोनिया वसतीस होते जोशी म्हणून या, स्वधर्माचरण करून या धर्मास लाविती इतरे जना. पूजा भक्ती देहांतरी नांदत होती सर्वतोपरी, म्हणून रमला श्री मुरारी भक्तराणा पंढरीनाथ. पंढरीनाथाचे मंदिर होते यांचे पूर्वापार, पूजा अर्चा साचार पूर्वज अवघे करिताती. मंदिराचे उत्पन्न म्हणून सहा एकर शेत जमीन, त्यावरी घडतसे उदरभरण संतोषाने त्या काळी. शंकरशास्त्री ज्ञानमूर्ती वेदशाळा चालविती, अनेक विप्र आदरिती त्यांचा निर्णय एकमते. ब्राह्मण शुक्ल यजुर्वेदी कठोर कर्मठ आचारशुद्धी, निर्लोभी असोनी राहणी साधी, ज्ञानयज्ञात मग्न असे. काव्यशास्त्र व्याकरण मीमांसा न्याय वेदपठण, ज्यात रुची जास अधिक जाण, शिकवितसे विप्रवृंदा. वाटे वसिष्ठ अवतरला, ज्ञान समुद्र साठला, श्रुती सत्य करायाला आदानम ही विसर्गाय. शंकरशास्त्रींचे सोजवळ जीवनी, लक्ष्मी गृहलक्ष्मी होनी, अनसुये समसती पावनी, एकरूप होती संसारी. अत्री अनुसुये परी स्वधर्म सांभाळूनी सर्वतोपरी, भक्ती उमलली संसारी त्या शुद्ध दाम्पत्याच्या. तो अंतसाक्षी आदिनाथ सर्व कौतुक असे अवलोकत, प्रसन्न चित्ते मनी आणत शुद्ध संकल्प आपुल्या कृपेचा. गंगाधर म्हणून या ज्येष्ठ पुत्र होई तया, अघटित जाणूनी माया शांत चित्त शंकरशास्त्री. तदुपरी द्वितीय पुत्राचे अवसरी अद्भुत चालत आले घरी, त्याची पावले वाजली दारी दत्त दत्त म्हणून या. पूर्व सुकृतांची ऋणे फळणार आता शतगुणे, याची देखील लक्षणे विप्रश्रेष्ठ शंकरांनी. दत्तगुरूंची उपासना, गायत्रीची आराधना, कर्मठ स्वधर्म चाळना सगुण रूपे फळणार. श्रीमद वासुदेव स्वामींचा प्रसन्न ज्या शंकरांवरी कर कृपापूर्ण, त्यांचे पोटी साक्षात अवतरण घडणार होते दत्तांचे. त्याची प्रतीक्षा स्वामीराव करीत होते वासुदेव, हृदयी धरुनी भक्तिभाव अनंत भक्तही तिष्ठले. ते एकनाथांचा अवतार, शांतमूर्ती प्रसन्न गुण साकार, नागपंचमीचा पाहुनी गुरुवार नाना महाराज जन्मले. शके अठराशे अठरा पूर्ण श्रावण शुद्ध पंचमी दिन, कन्या राशीगत चंद्रमा जाण मंगलसिद्धी योगावरी. शांतमूर्ती नानांची कुंडली कथितो तुम्हासाची, मूस जणू अध्यात्माची दैवी संपत्ती एकत्रित.
ज्ञानतेज संपत्तीचा योग विलक्षण रविगुरूंचा, केंद्री शोभतो कुंडलीच्या कर्कलग्नी जन्मघटी. द्वितीय स्थानी बुधज्ञानी, वेदांत गूढ सांगतो जनी, वैभव वैराग्य समान दोन्ही शुक्र केतू संवेत. चंद्रमा झळके तृतीय स्थानी, चतुर्थातला उच्च शनी, भक्तजनांना तुष्टवूनी कृतोपकार करीती जग. लौकिकासाठी विवाहासी करण्याले मार्तंडासी, मुक्त होईल देवकार्यासी योग ऐसा कुंडलीचा. पाहुनी बाळमूर्ती गोजिरी, प्रभा चैतन्याची फाकते साजिरी, आनंद दाटला घरी दारी, नाम मार्तंड ठेविलेसे. शुक्ल पक्षीच्या इंदुपरी बाळ वाढलेसे परोपरी. शंकरशास्त्रींच्या मानस मंदिरी भविष्यदर्शी वाणीमध्ये, हे बाळ नोहे केवळ, हे तो सकळ भक्तांचे माहेर, कर्मभक्तीचा जय जयकार करावयासी अवतरले. धन्य मातेची कुस जिथे उपजले चैतन्य प्रत्यक्ष, धरून सगुणपणाची आस उद्धरावया भूमंडळ. पित्याची तपस्या सफळ की मातेची सात्विकता सबळ, श्री गुरूंचे का कृपाबळ एकवटले मार्तंडात. मार्तंड नाव पाळण्यातले परी नाना कौतुकाने ठेविले, ते सार्थ आज ठरले भक्त हृदयात प्रतिती पहा. पित्याचे कर्मठ आचार बाळ पाहते कुतूहलाने फार, तो तराण्यासी पातले साचार वासुदेवानंद स्वामी मूर्ती. उज्जैनीस दंड घेण्याआधी स्वामी आले तराण्यामध्ये. शंकरशास्त्रींची कीर्ती अवघी होती श्रुत आधी स्वामींना. शास्त्री बुवांसी स्वामींचा निरतिशय संबंध स्नेहाचा, त्याचा परिपाक गोड साचा अनुग्रह दिदला शंकरांना. आधीच भूमी शुद्ध अती, तेथे वर्षाला अपांपती, त्यात फुलली सत्व संपत्ती, फळली कृपेने स्वामींच्या. काही थोडे दिवसांकरता स्वामींचा वास गृही होता. बाळ मार्तंडाने मोहिले चित्ता वासुदेव स्वामी रायांच्या. नित्य त्यांचे जवळी बैसावा, उल्हासे त्यांनीही प्रसाद द्यावा, मार्तंडाला थोपटावा आनंदाने स्वामी राई. मनुकांचा प्रसाद मिळतो, बाळ सदैव अंकी बसतो, स्वामींचे हृदगत जाणूनी हसतो, पिता संतृप्त अंतरितो. पाच वर्षांचा असताना स्वामींचा सहवास घडला नानांना. आशीर्वाद देऊनी त्यांना स्वामी गेले उत्तरेकडे. मुले खेळती परोपरी, नारमते चित्त त्या भीतरी मुलांसवे, जाऊनी दुरी एकलाच बैसे वृक्षातळी. पिता ही सूक्ष्म दृष्टीने वाढवितेसे हे चैतन्य देखणे, अभ्यासाचे सदा सांगणे नाना लागी होत असे. इतर भावंडे खाऊसाठी लागती आईचे पाठी, परी मार्तंडे मात्र पाठी अभ्यासाचीच धरावी. ऐसा आग्रह पित्याचा, कठोर संस्कार ज्ञानाचा. आकार घेत होता साचा घडा पूर्ण ब्रह्माचा हा.
भासे आकृती लहान परी जगदाकार चैतन्यपूर्ण अंतर्निष्ठांचे अधिकारी लोचन ओळखावया लागती त्या. सामान्यांसी वाटे नाना लहान कुमार गोजीरवाण, चार चौघांचा सोबती जाणा कनिष्ठ पुत्र शंकरांचा. परी पित्याने जाणिले गुज, आले पोटी ब्रह्म सहज, कराव्या भक्त काज लीला मात्रे अवतरोनी. म्हणून हृदयी भावोनी अति दक्षतेने सांभाळोनी शिशुरूप नानास शिकवनी पितृ कर्तव्य आचरित असे. इतुक्याही बालवयात मार्तंडासी नाम भजनात अति उल्हास वाटोनी नाचत नामघोषे आनंदोनी. प्रभात वेळी पाठांतर तरलतेने होई सत्वर, पहाटेचा होता प्रहर उठवी पिता नाना लागी. एकदा घडला अपराध, लवकरी नाना न होई सावध, नावला पित्यासी क्रोध आपटले शिर खांबावरी. झाली शिक्षा पण घडले जीवन. त्या दिवसापासून आजही नानांसी त्याचे स्मरण उठती तीनच्या समयाला. ऐसा कडक आणि कर्मठ पिता होता निष्ठावंत, अंतःकरणे कोमल पवित्र सांभाळीत असे आप्तजन. नानांचे चरित्र अद्भुत विचार करिता होतो चकित, तेची भरविती घास मुखात आपल्या मधुर लीलांचे. श्रवणे जयांच्या निववे अंतर, रूप हृदय प्रगटोनी मनोहर, वैखरीने व्हावे सादर नाम गायनी नानांच्या. श्री गजाननांच्या प्रेरणे नाना गुरूंच्या आशीर्वचने मार्तंड महिमा उमलणे विजयमुखे उत्तरोत्तर. शुभम भवतु. इति श्री मार्तंड चरिते प्रथमोऽध्यायः समाप्तः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य अधमोद्धारक भक्त वत्सल दीनदयाळू समर्थ सद्गुरु श्री चैतन्यानंद सरस्वती नाना महाराज की जय.